नमस्कार, टीव्ही बुलंद सेने जालना शहरात आपलं स्वागत आहे. सध्या मंठा चौफुली या ठिकाणी आहे. छत्रपती संभाजीनगर ते परभणी हायवेवरील मंठा चौफुली या भागामध्ये टीव्ही बुलंद सेनेच्या आपण संध्याकाळच्या 7:30च्या बातमीमध्ये बघतोय की या ठिकाणी बरंचसं अतिक्रमण झालेलं आहे, पण मात्र या भागामध्ये सिंदखेड राजा आणि मंठा रोडचं अतिक्रमण काढलेलं आहे. टीव्ही बुलंद सेने आपण मंठा रोडचा हा रोडचा परिसर बघतोय, पण मात्र या ठिकाणी जे मंठा चौफुली, तर मंठा चौफुलीच्या बाजूला जे जालना क्रिएटिकल हॉस्पिटल आहे ते आपण बघतो या ठिकाणी. या क्रिकेट हॉस्पिटलच्या बाजूला जो साईडचा जो रस्ता आहे त्या रोडच या ठिकाणी काही लोकांनी गिळून घेतलेला आहे. कारण जालना हॉस्पिटल ज्या ठिकाणी स्थापन झालं आहे त्याच्या खाली जे पार्किंग लावलेली मोटरसायकलची, कमीत कमी ते मोटरसायकल एवढ्या आहेत की अर्ध्या त्या रस्त्यावरच उभा आहे आणि त्याच्या पुढं जे काही लोकांचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी सुद्धा अतिक्रमण आहे. आपण ते बुलंद तुम्हाला परत ते या ठिकाणी लाईव्ह ते दृश्य दाखवतो. पण सध्या जालना ते मंठा चौफुलीचं हे लाईव्ह रिपोर्ट बघतोय. अतिक्रमण काढलं पण पुन्हा अतिक्रमण बसलेलं आहे. आता महानगरपालिकेचे आयुक्त श्री खांडेकर यांना जालना लोकसभा नेते संतोष कोल्हे यांनी थेट फोनवरती संवाद साधला. ते म्हणे की मी मार्केटमध्ये खरेदी करतो म्हणून, ते नंतर माझ्याशी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करणारच आहे. पण या विषयावर महानगरपालिकेचे मध्ये बुलंदसेना आता आक्रमक भूमिका घेणार आहे. शहरातला अतिक्रमणाचा मुद्दा असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, त्याच्यावरती जर कारवाई नाही झाली तर मग मोर्चा काढायचा इशारा आता बुलंदसेना पार्टीने दिला आहे. तेही बुलंदसेना लाईक करा. धन्यवाद.